हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? चला तर मग तुम्ही सर्वजण चांगले असतात असे आपण देवबाप्पाजवळ प्रार्थना करूया. आणि माझं चॅनल आहे अस्सल मेजवानी म्हणून, त्या चॅनलमध्ये तुम्हाला रेसिपीज आणि गाण्यांचे नवीन असे आपले गाण्यांचे हॉलिवूड बॉलिवूड असे सॉ सॉंग्स ऐकायला तुम्हाला मिळतील. तेव्हा तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याची भाजी आणि ती एकदम अशी म्हणजे एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. तेव्हा तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा मग आता चला मग आपण आता बनवायला घेऊया. वा वेळ आपला वाया घालवायचा नाही आहे. आणि प्लीज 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 तुम्हाला मी परत सांगते की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझं चॅनल म्हणजे असं आहे की अस्सल मेजवानी माझं चॅनलचं हे नाव आहे. माझं नाव आहे सुषमा बनसोडे. तेव्हा मग मी तुम्हाला माझ्या चॅनलचं थोडंसं जास्त वेळ वाया घेणार नाही तुमचं जास्त, म्हणजे सांगते मी तुम्हाला. अस्सल मेजवानी म्हणजे माझ्या चॅनलमध्ये थोडंसं मेजवानीचा पण प्रकार म्हणजे आपलं जेवणाचं कुकिंगचं थोडंसं असणार आहे आणि त्याचबरोबर थोडेसे आपले बॉलिवूड वगैरे सॉन्ग वगैरे सुद्धा असणार आहेत. म्हणजे अस्सल आपले असली मेजवानी आणि अस्सल म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला एक करमणूक म्हणून एंटरटेनमेंट तुम्हाला करता येईल. तेव्हा तुम्ही त्या चॅनलचा आस्वाद घ्यायचा आहे आणि मनोरंजन करायचं आहे. तेव्हा तुम्ही ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता वेळ वाया आपल्याला घालवायला नको आणि आपण आपण दुधी भोपळ्याची भाजी बघूया. एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे. चला तर मग हां तर चला मग आता आपण बघूया साहित्य. मी आता इथे काय काय घेणार आहे आणि घेतलेलं आहे ते आता तुम्हाला आता मी दाखवते. बघू शकता तुम्ही इथे मी मी मिरची वगैरे घेतली आहे. थोडी फिक्की मिरची आहे आणि थोडी तिखटाला मिरची आहे, तेव्हा त्या काही जास्त काही घेतलेल्या नाहीत. आणि आपल्याला बघा एक वाटी अशी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आपल्याला नंतर भाजून घ्यायचे आहेत. इथे मीठ आहे, इथे लसूण आहे चार पाच पाकळ्या, इथे हळद आहे, इथे मोहरी आहेत, एक टोमॅटो आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर आहे. आणि आपली ही दुधीची भाजी मी एकदम म्हणजे वरतून बघा हे असे साल आहेत ना वरतून काढून घेतली होती आणि ती कापून घेतलेली आहेत. असे छोटे छोटे आपल्याला तुकडे करायचे आहेत आणि ती आपल्याला पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवायचे आहेत आणि नंतर मग स्वच्छ धुवून आपल्याला ती भाजी बनवायची आहे. जर चला तर मग आता आपण बनवायला ही भाजी घेऊया. चला मग आता इथे तुम्ही आता तुम्ही इथे बघू शकता मी मसाला आहे ना आपले शेंगदाणे बघा तुम्ही बघू शकता मी भाजून घेतलेले आहेत. ती लसणाची पाकळी वगैरे घेतली होती आणि मिरची आणि आपला कोथिंबीर वगैरे. आता मी याच्या हिरवं वाटण वगैरे काढून घेणार आहे. आणि आता तुम्ही बघा कसं आपल्याला बनवायचं आहे कसं नाही.
आता तुम्ही बघू शकता मी आता याच्यामध्ये आपलं शेंगदाणे आणि लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर वगैरे वाटून घेतलेले आहे. तेव्हा तुम्ही आता बघू शकता मी असं वाटण केलेलं आहे. तर चला मग आता आपण दुधी भोपळ्याची भाजी बनवायला घेऊया. आता तुम्ही इथे बघू शकता आपण आता हिरवं वाटण हे काढून घेतलेलं आहे. कोथिंबीर आणि मिरच्या होत्या आणि लसूण आणि परत आपलं शेंगदाणे होते. चार पाच मिरच्या घेतल्या होत्या मी. कढीपत्ता आपण आता फोडणीला टाकून घेऊया आणि आता बनवायला सुरुवात करूया. इथे टाकला आहे मी कढीपत्ता फोडणीला तेलामध्ये टाकलेला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडीशा ह्या मोहरी. मोहरी अशा तडतडल्या आहे की आपण त्याच्यामध्ये लगेच टाकणार आहोत टोमॅटो. थोड्याशा आपल्या मोहरी तडतडल्या पाहिजेत, म्हणजे आपल्या आता मोहरी व्हायला लागल्या आहे. तेव्हा आता आपण याच्यामध्ये एका साईडने टोमॅटो टाकून घेऊया. मस्त वगैरे असं हे हलवून घ्यायचं आहे. हे सर्व फोडणी आता मस्त अशी हलवून घ्यायची आहे. आपण बघू शकता मस्त अशी फोडणी हलवून झाल्याच्या नंतर थोडा गॅसची फ्लेम कमी करून ठेवायची आहे. थोडा टोमॅटो जरा फोडणीमध्ये शिजला पाहिजे थोडासा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं चॅनल हे मिक्स चॅनल आहे. आपलं स्वयंपाक कुकिंगचं पण चॅनल आहे आणि आपलं बॉलिवूड वगैरे सॉन्गचे पण चॅनल, गाण्यांचे वगैरे आहे. तेव्हा तुम्ही माझे व्हिडिओज बघायला वगैरे आणि शॉर्ट्स व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि तुम्हाला चांगल्या माझ्या चॅनलमध्ये एंटरटेनमेंट तुम्हाला एंटरटेनमेंट करायला भे बघायला भेटेल. तेव्हा बिलकुल माझं चॅनल मिस करू नका. इकडे मी वाटण काढून घेतलेलं आहे आणि आपलं शेंगदाणा, कोथिंबीर, मिरच्या वगैरे लसूण वाटून मी घेतलेलं आहे. आणि तसंच मग आता आपण इकडे फोडणी पण देणार. हे बघा मी याच्यामध्ये कढीपत्ता, मोहरी आणि टोमॅटो वगैरे फोडणीला टाकलेला आहे. नवीन असता तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, माझं चॅनल असं आहे की तुम्हाला थोडं माझ्या चॅनलमध्ये कुकिंगचं पण बघायला भेटणार आहे, चांगल्या रेसिपीज वगैरे बघायला भेटणार आहेत आणि परत बॉलिवूड वगैरे सॉंग्सचे वगैरे सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. तेव्हा तुमच्यासाठी माझं चॅनल हे खास आहे. तेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आता आपला टोमॅटो थोडासा झालेला आहे. आता आपण हे वाटण टाकणार आहोत त्याच्यामध्ये.
हे मस्त असं आपलं वाटण याच्यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता असं मस्त असं आपलं वाटण टाकलेलं आहे. तर आता चांगलं मस्त असं परतून घ्यायचं आहे. हे मस्त असं परतून झालेलं आहे. आता आपण हे दुधी भोपळा जो कापून ठेवून धुवून मस्त घेतला होता तो आता आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत. हे बघा तुम्ही बघू शकता मी आता आपला दुधी भोपळा हा त्याच्यामध्ये टाकला आहे मस्त वगैरे. बघा तुम्ही असं बनवा, भाजी खूप छान लागते आणि लहान मुलंसुद्धा ही भाजी सहज खातील. ही भाजी आपल्या शरीराला एकदम म्हणजे एकदम थंडावा देणारी अशी भाजी आहे. तेव्हा अशा प्रकारे बनवा, खूप छान होते. तुम्हाला जर पाणी टाकून वाढवायची असेल तर तुम्ही वाढवून टाकू शकता पाणी वगैरे. मला थोडीशी वाढवून पाहिजे आहे तेव्हा मी याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे, कारण आपल्या वाटीमध्ये थोडासा मसाला राहिला होता तो मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि भाजीला आता आपल्या उकळी आलेली आहे. मी आता त्याच्यामध्ये हळदसुद्धा टाकणार आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी हळद टाकणार आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये मीठसुद्धा टाकायचं आहे. मीठ हे आपल्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. मग चला तर मग आता आपण ह्या भाजीला कुकरला आपण आता शिट्टी वगैरे काढणार आहोत. एक ते दोन ह्या शिट्टीमध्ये वगैरे भाजी आता आपल्याला शिजून घ्यायची आहे. चला तर मग आता आपण कुकरला झाकण लावूया. बघा तुम्ही अशा प्रकारे मस्त अशा प्रकारे बघू शकता मी आता कुकरचं झाकण काढलेलं आहे आणि आता आपल्याला ही भाजी मस्त अशी झालेली आहे. तुम्ही बघू शकता ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती आणि भाताबरोबर तुम्ही सहजपणे खाऊ शकता. आणि आता आपली भाजी तयार झाली आहे. आता आपल्याला टाकायची आहे कोथिंबीर. वाव मस्त. तेव्हा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा खूप मस्त अशी आपली भाजी झालेली आहे दुधी भोपळ्याची. तुम्ही पुन्हा बघू शकता एकदम मस्त अशी भाजी आपली दुधी भोपळ्याची झालेली आहे. हे बघा या मग गरमागरम भाजी खायला मस्त अशी भाजी.
चला तर मग आता आपली ही दुधी भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. तेव्हा तुम्ही बघू शकता, इकडे बघा चपाती आणि इकडे आहे भात आणि इकडे आहे आपली दुधी भोपळ्याची भाजी. तेव्हा मग चला जेवण करायला. आणि कसे वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला प्लीज प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. Bye bye.